मंडळाने. त्याकरता मी माझ्या अनेक अशा मुलाखतीच्या माध्यमातून बरेच वेळा समाजाला आज काय गरज आहे आणि हा हे विश्वस्त मंडळ समाजाची कशी दिशाभूल करते ह्या संदर्भामध्ये अनेक मुलाखती दिलेल्या
मी कोळी समाजाचा आहे, आगरी कोळी समाजाचा आहे. आमच्या समाजात आजही आम्ही मासेमारीचा व्यवसाय करतो, मासे पकडतो. परंतु वसई विरारमध्ये आपण जर पाहिला तर जो ताडी व्यवसाय आहे तो संपूर्णपणे नष्ट झालेला आहे.
आहेत. म्हणजे आज भंडारी मटण, भंडाऱ्यांची वालवांग्याची भाजी आणि भंडाऱ्या भंडारी समाजातील आमच्या महिला भगिनी ज्या पद्धतीने रुचकर आणि एकदम स्वादिष्ट जेवण बनवतात ना, ह्याला तोड नाहीये. तिने भंडारी समाजाचं मार्केटिंग व्हायला पाहिजे होतं, ते विश्वस्त मंडळ करू शकलेलं नाहीये.
मग विश्वस्त मंडळाने गेल्या पाच वर्षात काय केलं तुम्ही?
कायम स्वरूपाची जी आसनं असतात ना ती सुद्धा बसू शकले नाही. भविष्यामध्ये आपला समाजाचा हॉलचा मॉल कधी हे करतील आणि तो बिल्डरच्या कधी घशात घालतील हे कोणीच सांगू शकत नाही.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. उद्या अकरा ऑगस्ट आहे, Seshavashiya Kshatriya Bhandari समाजाच्या विश्वस्त मंडळाची निवडणूक आहे आणि या निवडणुकीला अपक्ष उमेदवार म्हणून आपल्या समोर आलेले आहेत Prphul thakur. आपण जर पाहिलं तर खरंच भंडारी समाजाचा उद्धार झालाय का? भंडारी समाजाचे जे तरुण आहेत, ज्या तरुणी आहेत, भंडारी समाजाचे इतर जे लोक आहेत त्यांचा खरंच या विश्वस्त मंडळाच्या तर्फे विकास झालाय का? या सगळ्या गोष्टी आहेत. या आधी जी लोक विश्वस्त मंडळात होती खरंच त्यांनी भंडारी समाजाचा उद्धार केलाय का? आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांपूर्वी आपण एक बातमी दाखवली होती, कशा प्रकारे विश्वस्त मंडळ एका राजकीय पक्षाला फायदा देण्याचा प्रयत्न करतो. समाजाने समाजाचंच काम केलं पाहिजे, समाजाने राजकीय धोरणा हातात घेऊच नाही. तर आपण या सगळ्या विषयी चर्चा करूया. आपल्या सोबत अपक्ष उमेदवार आहेत ज्या या निवडणुकीला सामोरे जात आहेत, Prphul thakur. प्रफुल्लजी, आपल्याला शुभेच्छा की उद्या आपण निवडणुकीला सामोरे जात आहे. तुमच्या समोर तगडे विरोधक आहेत, मातब्बर मंडळी आहेत, पैसे देखील त्यांच्याकडे फार आहेत, पैशाची उधळणही फार प्रमाणात होते. निवडणूक म्हटलं तर पैशाचा खेळ, मटण, दारू, बाटली या सगळ्या गोष्टी येतात. परंतु तुम्ही या सगळ्या गोष्टींना मागे ठेवला, ते चांगले उमेदवार म्हणून भंडारी समाजाच्या समोर चाललाय. काय सांगाल?
बघा, उद्या आमच्या समाजाची निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीमध्ये मी केवळ समाज प्रबोधनासाठी उभा आहे.
हो,
एक समाजामध्ये जनजागृती व्हावी आणि समाज, भंडारी समाज आपला कुठे नेऊन ठेवला या विश्वस्त मंडळाने, त्याकरता मी माझ्या अनेक अशा मुलाखतीच्या माध्यमातून बरेच वेळा समाजाला आज काय गरज आहे आणि हा हे विश्वस्त मंडळ समाजाची कशी दिशाभूल करते ह्या संदर्भामध्ये अनेक मुलाखती दिलेल्या आहेत. आज निवडणुकीमध्ये दोन पॅनल एकमेकाच्या विरोधामध्ये उभे आहेत. एका पॅनलमध्ये कोणी मागच्या विश्वस्त मंडळामधील म्हणजे जे विद्यमान विश्वस्त आहेत त्यातले कार्यवाह आहेत, तर कुठे एका विश्वस्त मंडळ एका दुसऱ्या पॅनलमध्ये अध्यक्ष उभे आहेत. एकत्र काम करणारं विश्वस्त मंडळ हे दोन गटामध्ये विभागलं गेलेलं आहे आणि दोन गट एकमेकाच्या विरोधामध्ये अशा पद्धतीने प्रचार करतायत की आज जसं राजकीय पक्षाच्या निवडणुकीचा प्रचार होतो तसा रिक्षाला भोंगे लावून फक्त केवळ प्रत्येक विभागामध्ये एक एक हजार मतदार आहेत. आज रिक्षाला भोंगे लावून प्रचार करण्याची वेळ विश्वस्तांवर आली. मोठं दुर्दैव आणि शोकांतिका म्हणावी लागेल. ह्या निवडणुकीमध्ये जे मातब्बर उमेदवार तुम्ही म्हणतायत ते उभे आहेत, जे वाल्या कोळीचे वाल्मिकी ऋषी झाले, ज्यांनी महानगरपालिकेमध्ये कोट्यावधी रुपयाचा घोटाळा केला, ज्यांनी ग्रामपंचायती सोडल्या नाहीत, पंचायती समिती सोडल्या नाहीत, दो दो धुतल्या, ज्यांनी युवक सहकारी पतसंस्थेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा करून ती डबघाईला नेली आणि स्वतः मात्र कोट्यावधीची प्रॉपर्टी तयार केली. भविष्यामध्ये मी या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की त्यांची एस I T ची चौकशी लावून जे ठेवीदार, जे पीडित ठेवीदार आहेत त्यांना योग्य ते न्याय मिळवून देण्यासाठी मी प्रयत्नशील असणार, एक पतसंस्थेचा अध्यक्ष या नात्याने.
प्रफुल्लजी, Bhandari Samaj म्हटला की ताडीचा व्यवसाय आला. आज जर आपण पाहिलं तर मी कोळी समाजाचा आहे, आगरी कोळी समाजाचा आहे. आमच्या समाजात आजही आम्ही मासेमारीचा व्यवसाय करतो, मासे पकडतो. परंतु Vasai Virar मध्ये आपण जर पाहिला तर जो ताडी व्यवसाय आहे तो संपूर्णपणे नष्ट झालेला आहे. काय कारण आहे याच्या मागचं?
बघा, विश्वस्त मंडळाचं धोरण असलं पाहिजे, एक सामाजिक धोरण असलं पाहिजे की समाजाला आपण जे समाजाचं परंपरागत व्यवसाय आहे, मुख्यतः एक ताडीचा व्यवसाय आणि त्याला म्हणजे समाजामध्ये जे समाजाचे खाद्यपदार्थ आहेत, म्हणजे आज भंडारी मटण, भंडाऱ्यांची वालवांग्याची भाजी आणि भंडाऱ्या भंडारी समाजातील आमच्या महिला भगिनी ज्या पद्धतीने रुचकर आणि एकदम स्वादिष्ट जेवण बनवतात ना, ह्याला तोड नाहीये. माझ्याकडे अनेक असे राजकीय पदाधिकारी किंवा अनेक असे माझे मित्र जे इतर समाजाचे येतात ते जेवण जेवून खुश होतात. परंतु जसं आज मोठ्या मोठ्या रस्त्यांवर म्हणजे अनेक ठिकाणी आगरी कट्टे आहेत, काठेवाडी हॉटेल आहेत. त्या पद्धतीने भंडारी समाजाचं मार्केटिंग व्हायला पाहिजे होतं, ते विश्वस्त मंडळ करू शकलेलं नाहीये.
मग विश्वस्त मंडळाने गेल्या पाच वर्षात काय केलं? तुम्ही तुमचं नेमका आरोप काय आहे की विश्वस्त मंडळाने कामच केलं नाही का? त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जो आनंद ठाकूर नाट्यगृह आहे त्याचं सुशोभीकरण केलं, त्या ठिकाणी खुर्च्या बसवल्या, त्या ठिकाणी तरुणांना चांगल्या बऱ्यापैकी पुरस्कार वाटले, टेनिसच्या स्पर्धा राबवल्या. मग ह्याच्या व्यतिरिक्त अजून तुम्ही तुमच्या म्हणण्यानुसार काय केलं पाहिजे?
बघा, आज भंडारी समाजाच्या हॉलला पन्नास वर्ष पूर्ण झाली, अद्यापपर्यंत कायम स्वरूपाची जी आसनं असतात ना ती सुद्धा बसू शकले नाही.
मग त्यांचं असं म्हणणं आहे त्यांचं असं म्हणणं आहे की आता पैसे नाहीयेत, संस्थेकडे पैसे नाहीयेत.
तुमच्या माहितीसाठी सांगतो की मग तुम्ही राजकीय पक्षांना मिरवण्यासाठी तुम्ही लाखो रुपये खर्च करतायत, ते कशाला करतात उधळण?
नाही, मग त्यांनी त्यांच्या त्यांनी जे
त्या माध्यमातून तुम्ही करू शकत नव्हते का? आज तुम्ही ज्या पद्धतीने समाज बांधवांना बघा, खेळ आणि कला क्रीडाच्या माध्यमातून समाज पुढारला पाहिजे, परंतु ज्या खेळाला कुठेही दर्जा नाहीये, टेनिस क्रिकेट हे केवळ मनोरंजनाचं आणि फिटनेसचं साधन आहे, ते तुम्ही प्रत्येक रविवारी आपल्या समाजाच्या युवा पिढीला खारटाणांमध्ये नेऊन स्पर्धा भरवून ज्या पद्धतीने त्यांचा अमूल्य असा वेळ भविष्यातला वाया घालवतात आणि स्वतःची मुलं मात्र सीझनचे खेळ खेळायला आणि त्यांना सीझनची प्रॅक्टिस करायला तुम्ही बाहेर पाठवता, कुठेतरी समाजाची दिशाभूल करताय आणि हे कुठेतरी थांबायला हवं.
काय म्हणणं आहे तुमचं, जे भंडारी समाजाचे जे मतदार आहेत त्यांना काय सांगाल चॅनलच्या माध्यमातून?
मी ह्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच सांगतो की उद्या जी काही निवडणूक होणार आहे, बघा, भंडारी समाजाचा मी एक सदस्य आहे, मी त्या समाजामध्ये जन्माला आलो, त्या समाजाप्रती माझं काहीतरी उत्तरदायित्व आहे आणि ते
म्हणजे तुम्हाला कळकळ आहे की समाजाची जी तरुण तरुणी आहेत ते कुठेतरी चांगले रोजगार त्यांना लाभले पाहिजेत, त्यांचं उच्चस्तरीय शिक्षण झालं पाहिजे. आपण जर पाहिलं तर एक शोकांतिका आहे की मी पण पाहिलं, आता मी तुमच्या समाजाचं मला एवढी माहिती नाहीये, परंतु एवढं मला माहिती आहे की कुठेतरी समाजाचे जे तरुण तरुण आहेत त्यांच्यासाठी मात्र काहीच झालेलं आहे. मग तुम्ही त्यांच्यासाठी काय कराल?
बघा, माझं समाज बांधवांना एवढंच विनंती आहे की आपला भंडारी समाज आज शैक्षणिकदृष्ट्या आज अनेक असे उच्च विद्या विभूषित असे लोक आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, इंजिनियर आहेत, कुठेही या विश्वस्त मंडळाच्या निवडणुकीमध्ये त्यांनी भाग घेतलेला नाही, कारण ते राजकारणाला कंटाळलेले आहेत. माझ्यासारखा एखादाच समाजवेडा म्हणा तुम्ही, परंतु तो प्रयत्न करतोय. आणि तुम्ही मतदान करताना तुम्ही विचार करा की ज्यांनी समाजातील गावाचं भलं केलं नाही, ज्यांनी स्थानिक स्वराज्य संस्था संपवून टाकल्या, त्या आपल्या समाजाच्या हॉलचं काय भलं करणार? भविष्यामध्ये आपला समाजाचा हॉलचा मॉल कधी हे करतील आणि तो बिल्डरच्या कधी घशात घालतील हे कोणीच सांगू शकत नाही. आणि म्हणून माझी समाज बांधवांना विनंती आहे की तुम्हाला सहा मतं द्यायची आहेत एकूण, आणि ही मतं देताना तुम्ही पॅनल टू पॅनल मतदान केलं पाहिजे असं काहीच नाहीये. तुम्हाला जे योग्य उमेदवार वाटतात त्या उमेदवारांना आणि एक महिला उमेदवाराला असे तुम्ही सात उमेदवारांना तुम्ही निवडून देऊ शकतात. आणि मतदान करताना तुमचं मतदान हे गुप्त मतदान होणार आहे, त्यामुळे निर्भयपणे मतदान करा आणि आपला समाजाला एका उंचीवर नेऊन ठेवा, हीच माझी समाज बांधवांना एक कळकळीची विनंती आहे. आणि येत्या काळामध्ये जसं तुम्ही म्हणालात की भंडारी समाजाचा जो ताडीचा व्यवसाय आहे त्याला भंडारी समाजाच्या एक समाज बांधव म्हणून माझे आटोकाट प्रयत्न सुरू आहेत. त्याचबरोबर भंडारी समाजाची हिंदू शेषवंशीय म्हणून जो उल्लेख होतो आणि त्यामुळे ओबीसी मधून त्याची जात पडताळणी होत नाहीये, ह्यासाठी सुद्धा माझे प्रयत्न सुरू आहेत. आणि विश्वस्त मंडळावर आलो तर खरोखरच त्या माध्यमातून मला त्या काम करण्याचं बळ मिळेल. आणि म्हणून माझी समाज बांधवांना विनंती आहे की भले मी पॅनलच्या माध्यमातून उभा नसेल, मी एकटा उभा आहे, परंतु एकटा अशासाठी आहे की कुठेही झुंडशाही किंवा एकाधिकारशाही नको आणि प्रत्येकांनी इंडिव्हिज्युअल उभं राहून समाजामध्ये मतं मागायला पाहिजेत. स्वतः काय केलेलं आहे समाजासाठी ह्यासाठी मतं मागायला पाहिजेत. तुम्ही समाजाची विश्वस्त म्हणून जी कामं केलेली आहेत, ठीक आहे, जी कामं केलेली आहेत ती केली आहेत, परंतु ती कामं समाजाला पुढे नेण्यासाठी ती तेवढी ही नाही आहेत, पुरेशी नाही आहेत. म्हणून जे व्हायला पाहिजे ते याच्या पुढे समाजामध्ये, आणि मला खात्री आहे की आमचा समाज वैचारिकदृष्ट्या पूर्णतः सुशिक्षित आहे आणि तो विचारपूर्वकच मतदान करेल.
किती वाजल्यापासून मतदान सुरू होणार आहे?
उद्या सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत दक्षिण, मध्य आणि उत्तर या तीन विभागामध्ये मतदान होणार आहे. मध्य आणि दक्षिण विभागामध्ये मतदान हे शेषवंशीय क्षत्रिय भंडारी समाजाच्या हॉलवर होणार आहे आणि उत्तर विभागाचं मतदान हे जिल्हा परिषदेची मराठी शाळा आहे नाळा येथे, तिथे होणार आहे.
म्हणजे सकाळी कपबशीतून चहा प्यायची.
नाही, कसं आहे की कब्बशीतून चहा तर आपण सकाळी उठल्यावर दररोज पितो, परंतु कब्बशी ही लोकांच्या स्मरणात कायमची राहणार आहे की या निमित्ताने भंडारी समाजामध्ये उत्तर वसईमध्ये इतिहासामध्ये पहिल्यांदा निवडणूक होते, कारण ह्याच्या अगोदरच्या सर्व निवडणुका बिनविरोध झाल्या होत्या आणि म्हणून हे विश्वस्त मंडळ शेफारलं होतं.
हम्म.
त्यांना धडा शिकवण्याची हीच एक वेळ आहे.
तर आपल्यासोबत चर्चेला उपस्थित होते Prphul thakur, जे Seshavashiya Kshatriya Bhandari समाजाचे विश्वस्त मंडळाचे अपक्ष उमेदवार आहेत. आता ही निवडणूक चुरशीची ठरलेली आहे, कारण या निवडणुकीत एक चांगला आणि सुशिक्षित चेहरा आपल्या समोर आलाय. असं असताना भंडारी समाजाचे जे मतदार आहेत त्यांनी या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि हे पाहण्यासारखं ठरेल की हे भंडारी समाजाचे मतदार जे आहेत ते कोणाच्या पारड्यात मतदान टाकतील. आता हे निकालानंतरच आपल्याला माहिती पडेल की कोण कितना पाणी में. Top ten Maharashtra news, Vasai Virar.